तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृहउपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.
नमस्कार, मी गजानन कुलकर्णी, kolhapur. अ, मराठी अ, व्यावसायिकांसाठी मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देणारी ही संस्था आपल्याला kolhapurमध्ये स्वतः भेटायला आलेली आहे. याच्यामार्फत एक अ, मोठं दालन अ, प्रदर्शनामार्फत ओपन कर केलेलं आहे. त्याचं नाव आहे व्यापारी पेठ. ज्या व्यापारी पेठमध्ये वेगवेगळे उद्योजक आपले छोटी मोठी उत्पादनं घेऊन लोकांपर्यंत पोचवू शकतात, त्यांना पुणे मुंबईसारखं मार्केट मिळू शकतं. त्याचबरोबर आपण एकमेकाच्या ओळखीनं नवनवीन संकल्पना राबवू पण शकतो. मी स्वतः एक छोटा उद्योजक आहे, पण या अ, संस्थेमार्फत जेव्हा मी माझं कामकाज सुरू केलं तेव्हा मला नवनवीन व्यवसाय पण मिळाले, त्याशिवाय अतिशय यशस्वी माणसांची भेट पण झाली, ज्याच्यामुळे माझ्या व्यवसायामध्ये वृद्धी झाली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मराठी माणसांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि प्रयोग पण केले पाहिजेत. प्रयोग करत असताना आपल्याला ज्या अडीअडचणी येतात ती सोडवण्यासाठी बरीच मोठी माणसं आपल्याबरोबर आहेत आणि ही संस्था गेली चाळीस वर्ष या मराठीतल्या मातीतल्या माणसांसाठी काम करते आहे आणि अतिशय मोठे मोठे उद्योजक त्यांनी घडवलेले आहेत. या संधीचा जरूर फायदा आपण घ्यावा. प्रदर्शन बघायला तर नक्कीच या, पण त्याचबरोबर kolhapuraतल्या आणि आसपासच्या उद्योजकांनी या अ, प्रदर्शनामध्ये स्टॉल घेऊन आपली छोटी मोठी जी काही प्र प्रॉडक्ट्स आहेत ती विकायला आणि दाखवण्यासाठी ठेवून या संधीचा जरूर लाभ घ्यावा, अशी सगळ्यांना माझी नम्र विनंती. धन्यवाद.